आज भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येत आहे. buldhana जिल्ह्यातही पोलीस कवायत मैदानावर buldhana जिल्ह्याचे पालकमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आले आहे. पोलीस पथकातील विविध तुकड्यांच्या माध्यमातून यावेळी भारतीय तिरंग्याला सलामी देखील देण्यात आली आहे. या कार्यक्रमाला buldhana जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, जिल्हा परिषद मुख्य कार्यपालन अधिकारी यासह आमदार Sanjay Gaikwad यांची प्रमुख उपस्थिती होती.
माननीय पालकमंत्री महोदय यांचं व्यासपीठावर आगमन होत आहे. दोंडके ह्या करीत आहेत. सोबत प्रोबेशनरी पोलीस उपनिरीक्षक कोमल शिंदे. माननीय पालकमंत्री महोदय, प्लाटून क्रमांक 4 ही जिल्ह्यात, सोबत श्री अमोल पाटे. महोदय, प्लाटून क्रमांक 5 ही होमगार्ड पुरुष, सोबत रमा आराक. महिलांच्या बाबतीत कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी यांचं सहकार्य प्रशासनाला नेहमीच होत असतं. महोदय, प्लाटून क्रमांक 2 ही buldhana पोलीस दल पुरुष यांचीच आहे. याचं नेतृत्व प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक गोकुळ. एक शिस्तबद्ध असं मिलिटरी स्कूल.
नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, देश का सिपाही हूँ. बोलो मेरे संग जय हिंद, जय हिंद, बोलो मेरे संग.
पोलीस प्रशासनामध्ये येऊ घातलेलं हे नव्या दमाचं नेतृत्व आहे. सोबत सौरभ गवते. महोदय, buldhana पोलिसांसाठी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी यांचं सहकार्य खूप मोलाचं ठरतं. सोबत नायक पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र बोर्डे. अनेक किचकटीच्या गुन्ह्याची उकल करण्यासाठी या श्वान पथकाचा उपयोग होतो. महोदय, नांदुरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये नुकतेच घडलेल्या एका महिलेच्या मारेकऱ्याला शोधण्याचं अतिशय जिकरीचं असं काम या श्वान पथकानं घडवून आणलेलं आहे आणि पोलीस दलाला खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. महोदय, फॉरेन्सिक विभागाचं पथक.